नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण पिंगळी या क्षेत्रामध्ये आहोत. राजू खुराना यांच्या शेतामध्ये आज आपण आंब्यासाठी आलेलो आहोत. अतिशय छान आणि गोड आंबे आपण आज त्याचा स्वाद घेतलेला आहे. आणि हा आहे केशर आंबा. अं, जवळपास अं, एक दहा पाड आम्ही मिळाले आणि अतिशय स्वादिष्ट आणि गोड हा सुद्धा पाडच आहे. पिंगळीपासून चार किलोमीटर अंतर आणि दोन किलोमीटर अंतर आणि परभणीपासून पाच ते आठ किलोमीटर अंतर. आणि हा आहे जवळपास वीस एकरचा बगीचा, ज्यामध्ये केशर आणि दशेरी, दशेरीचे पण खूप छान असे पाड होते, जे की खाऊन असं मन भरून गेले. दरवर्षी एक वेळेस या शेताला भेट द्यावाशी वाटते का, तर शेतामध्ये आंबे खाण्याचा, पाड खाण्याचा काय वेगळाच मजा आहे. आणि घरी जे आपल्याला पैशाच्या रूपामध्ये मिळाले त्याच्यामध्ये एवढी चव येत नाही, पण शेतामध्ये आल्यानंतर जे पाडं खायला भेटतात त्याची एक वेगळीच मजा आहे. आणि तो आज आम्ही शनिवारचा सुट्टीचा दिवशीचा आनंद घेतलेला आहे. आणि राजू खुराना आणि अमर खुराना यांचे खूप धन्यवाद, आम्हाला फिरू दिले या शेतामध्ये, मनसोक्त जेवढे म्हणलं तेवढे पाडं खाऊ दिले.